Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीच टिफिनसाठी काय बनवायचं हा महिलांसाठी खूप मोठा प्रश्न असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी झटपट तयार होणारी भरली वांगी टिफिनसाठी खास कशी बनवायची आहेत ते पाहणार आहोत. अतिशय कमी वेळेत कमी साहित्यामध्ये चला पाहूयात ही भरली वांगी कशी बनवायची आहेत. या ठिकाणी मी दोन वांगी घेतलेली आहेत. ही आकारानं साईजनं मोठी आहेत, परंतु एकदम कोवळी आहेत आणि मोठी असल्यामुळं मी याचे दोन भाग केलेले आहेत. एकदम छोटी छोटी वांगी असतील तर तुम्ही असे दोन भाग नाही केले आहे, तसंच अखंड ठेवून त्याला फक्त चीर पाडून घ्यायचे आहेत. आता यासाठी लागणारं आपल्याला साहित्य पाहूया. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लिंबू लागेल, आलं लसूण पेस्ट लागेल, थोडंसं बारीक केलेले तीळ लागतील, बारीक केलेलं खोबरं लागेल, घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, टेस्टनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे आपलं साहित्य तयार झालेलं आहे. तर आता या ठिकाणी आपण लिंबू साईडला घेऊन हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करायचं आहे. तर छान असं व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण जो लिंबू साईडला ठेवला होता तो यामध्ये पिळायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा बारीक गूळसुद्धा थोडासा आपण बारीक असा खिसून यामध्ये घातला तरी चालेल, नाही वापरला तरीसुद्धा चालू शकतं. त्या ठिकाणी लिंबू पिळून घेतलेला आहे. पुन्हा हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं एक दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे. तुम्ही तूप किंवा तेल काहीही वापरू शकता. आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा वगैरे सर्व असं कच्चंच घालायचं आहे. अतिशय अप्रतिम टेस्टी असं बनतं. आता आपले चार भाग वांग्याचे होते म्हणून या मसाल्याचे असे चार भाग करून घेतलेले आहेत आणि या वांग्यामध्ये आपण आता हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या फोडी चिरून घेतलेल्या आहेत. वांगं चिरलं की नेहमी पाण्यात ठेवायचं, म्हणजे याच्या फोडी ज्या आहेत त्या काळ्या पडत नाहीत. आणि हा तयार मसाला आता वांग्यामध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर अशा प्रकारे आपण सर्व वांग्याचा मसाला भरून घेतलेला आहे. जो थोडा शिल्लक राहिलेला आहे तो सुद्धा आपण नंतर वापरायचा आहे. तर गॅसवरती आपण कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे.
थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि ही भरलेली वांगी आपण असे ठेवायचे आहेत. आणि यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही, गरमच पाणी वापरायचं आहे. आणि जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो पण यामध्ये टाकायचा आहे आणि प्लेट झाकून एक पाच ते सात मिनटं याला छान अशी वाफ आणायची आहे. वेळ तुम्हाला कमी जास्त लागू शकतो, वांगी कितपत कवळी किंवा कितपत जून आहेत याच्यावर ते अवलंबून आहे. तर अगदी सात मिनिटांमध्ये ही वांगी पाहू शकता छान अशी शिजलेली आहेत. अगदी सतत सारखं सारखं उघडायचं नाही, अगदी थोडंसं अगदी अर्धा कप पाणी घातलं तर व्यवस्थित ही वांगी वाफेवर शिजतात. वरती ताटावरती सुद्धा आपण पाणी ठेवलं म्हणजे वांगी खाली ढसत नाहीत. तर या ठिकाणी पाहू शकता छान अशी आपली वांगी शिजलेली आहेत, म्हणजे टिफिनसाठी आपली आता ही वांगी तयार झालेली आहेत. अगदी थंड जरी झाली ना तरी याची चव अजिबात बदलत नाही. अप्रतिम टेस्टी अशी ही भरली वांगी नक्की एकदा करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ.